जेव्हा जेव्हा हिमालयाला गरज वाटली तेव्हा तेव्हा महाराष्ट्राचा सह्याद्री दिल्लीला गेलेला आहे. देशावर संकट आहे आणि ते संकट हुकुमशाहीचं आहे, म्हणून माननीय उद्धवजी हे वारंवार हल्ली दिल्लीत जातात, दिल्लीत राजकारण करतात. कारण महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडा न चाले. खरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. म्हणून महाराष्ट्राची जबाबदारी uddhavthackeray साहेबांना घ्यावी लागेल आणि त्यांना दिल्लीत जाऊन राजकारण करावं लागेल, त्यांना गाडावं लागेल. कोण हे मोदी? काय म्हणतात ते विश्वगुरू. ती आमची कुस्तीपटू, तिचं एक रौप्य तिचं पदक काढून घेतलं फुगाट, तेव्हा अजूनपर्यंत यांचा विश्वगुरूचा काय आवाज आलेला नाही, अजिबात नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, मी उद्धव साहेबांना सांगू इच्छितो, उद्धव साहेब, पॅरिसच्या ऑलिम्पिकला एकशे सतरा जणांचं पथक गेलंय, खेळाडूंचं. एकशे सतरा खेळाडू आहेत, त्यात हरियाणा, अरुणाचल, महाराष्ट्र हे मोठ्या प्रमाणात आहेत. आपल्याला पदकही महाराष्ट्राला मिळालं आहे, पण गुजरातचे फक्त दोनच आहेत. एकशे सतरामध्ये गुजरातचे दोन आहेत. पण स्पोर्ट्सचा जो फंड आहे, स्पोर्ट्स खेळावरती जो खर्च होतो तो सगळ्यात जास्त चारशे एकोणसत्तर कोटी हा गुजरातला दिलेला आहे, फक्त दोन खेळाडूंसाठी. हा गुजरात पॅटर्न आहे. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की खेळामध्ये आणि सैन्यामध्ये कधीच गुजरात नाही, त्यात महाराष्ट्रच आहे. देशाचं संरक्षण करणं, देशासाठी हौतात्म्य पत्करणं, देशासाठी बलिदान करणं हा महाराष्ट्राचा धंदा आहे आणि आम्ही तो करणार. हाच आमचा धंदा आहे. आणि आमच्यावरती जर तुम्ही असे कोणी तोतये सोडणार असाल तर ते तोतये आम्ही याच आणि त्याच भूमीत गाडल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रात एक घटनाबाह्य सरकार आहे, तोतयांचं सरकार सुरू आहे. मला एक गंमत आठवते, इतिहासामध्ये सुद्धा असे तोतये खूप झाले होते आणि त्यांची सुद्धा काही पाळंमुळं ठाण्यातच आहेत. इतिहासामध्ये एक तोतयाचं बंड झालं होतं पानिपतामध्ये. सदाशिवराव भाऊ नावाचे फार मोठे योद्धे होते, जे हत्तीवर बसले होते पानिपतात आणि लढता लढता त्यांना वीरगती प्राप्त झाली.
अहमदशाह अब्दाली तिथे होता. अर्थात हसताय तुम्ही, फार तुमचं प्रेम आहे अहमदशाह अब्दालीवर. त्याच्यावरती असं हसत राहायला पाहिजे आणि प्रसंगी थुकलं पाहिजे त्याच्यावर. सदाशिव भाऊंचा स्वर्गवास झाला आणि त्यानंतर एक बनावट सदाशिव भाऊ हा पुण्यामध्ये अवतरला, बनावट, की मी सदाशिवराव भाऊ आहे आणि राज्य माझं आहे म्हटला, मीच वारसदार आहे या पेशव्यांचा आणि या राज्याचा, मराठा राज्याचा. तेव्हा खूप मोठी चौकशी झाली, शोध घेण्यात आला, तेव्हा कळलं की तो बनावट होता आणि तो महाराष्ट्राचं राज्य गिळंकृत करायला आला होता. आणि त्या बनावट सदाशिव भाऊ म्हणजे तोतयाचं नाव होतं सुखलाल, म्हणजे ठाण्यातले पण सुखलाल आहेतच एक सुखलाल. आणि तो सुखलाल जो होता त्याच्याबरोबर जे दहा लोक होते त्याच्यामध्ये एक शिंदे होता, गंगोजी शिंदे होता एक. आणि त्याचं जे नेटवर्क होतं सगळं ते ठाण्यामध्ये होतं, पालघर भागामध्ये. हा योगायोगा की मला माहीत नाही. आणि हा जो सुखलाल आहे तो गुजरातचा, सुरतचा. म्हणजे हे अशा प्रकारे बनावट लोक निर्माण करून महाराष्ट्राचं राज्य ताब्यात घ्यायचं, मराठी माणसाचं राज्य ताब्यात घ्यायचं, ही कट कारस्थानं इतिहास काळापासून सुरू आहेत आणि प्रत्येक वेळेला महाराष्ट्रानं ही कट कारस्थानं उधळून लावलेली आहेत.